नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं Shraddhas channelमध्ये. आज आपण बघणार आहोत विदर्भाचे फेमस कढी गोळे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कढी गोळे तयार करण्यासाठी मी इथे या एका वाटीने तुरीची डाळ भिजत घातली होती. 4 ते 5 तास जवळपास मी ही तुरीची डाळ भिजत घालून ती चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवलं होतं. तर छान आपली भिजलेली आहे. आता आपण वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरच्या बाउलमध्ये एक बॅच काढून घेते आधी. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि थोडं कोथिंबीरच्या काड्या आणि जिरं टाकून घेतलेलं आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आणि आपल्याला हे पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे, कारण डाळ थोडी आपली ओलसर असल्यामुळे सहज निघून जाते. अगदी बारीक पेस्ट नाही करायची आहे, थोडं जाडसर ठेवायचं आहे असं तुम्ही बघू शकता. असं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे सारण आपण आता पातेल्यामध्ये काढून घेऊया. असंच दुसरं सारणसुद्धा आपण करून घेऊया मिक्सरमधनं. तर या कढी गोळ्याबद्दल मी एक विशेष माहिती मला सांगायची आहे की बिना कांदा आणि टोमॅटोची होणारी अशी एक चविष्ट विदर्भातली फेमस अशी ही डिश आहे. याच्यामध्ये आपण आता जे सुके मसाले आहेत ते टाकून घेऊया. तर मी मीठ आणि जिरं, थोडं तिखट म्हणजे जी मिरची पूड असते ती टाकून घेतलेली आहे, हळद टाकून घेतलेलं आहे. आपण वाटण करताना मिरचीचा वापर केला होता, तरी याच्यामध्ये थोडंसं आपण चव येण्यासाठी सुकी मिरची टाकून घेऊया. भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कढी गोळ्यामध्ये कोथिंबीरचा वापर भरपूर करायचा आहे, कुठेच कंजूसी नाही करायची आहे. आणि सगळे जिन्नस मिक्स करून घेऊया आणि याचे छान असे छोटे गोळे तयार करून घेऊया. तर माझं या चॅनलच्या माध्यमातून एकच उद्देश असतो की आमच्या विदर्भातल्या रेसिपी तुमच्या सगळ्यांपर्यंत म्हणजे महाराष्ट्रभर किंवा भारतभर पसराव्या, कारण इतक्या सुंदर अशा आमच्या विदर्भातल्या भाज्या आहेत ज्या आता हीच भाजी बघा तुम्ही, ही बिना कांदा आणि टोमॅटोची करण्यात येते. भयंकर चविष्ट, भयंकर टेस्टी अशी भाजी असते. घरात काही नसलं की तुरीची डाळ तर असतेच असते. तर बस कढी गोळे करा आणि खा, पोटभर खा. आणि आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, म्हणजे कढीत टाकल्यानंतर ते शिजल्यानंतर थोडी साईज त्याची मोठी होते. आणि असा काही परफेक्ट त्याचा आकार करायचा नसतो की गोल गुटगुटीत तसे लाडूसारखेच करायचे असं काही नसतं. तुम्ही हाताने पण असं करू शकता. आणि जर तुम्ही सारण काढताना पाणी टाकून जर काढलं, पातळ झालं तर गोळे येत नाही, तर थोडं बेसन टाकलं तर चालेल, पण बेसनाचा वापर कमी करायचा. नाहीतर काय होतं ना, गोळे शिजल्यानंतर ते चपातीने तोडल्याच जात नाही, हाताने तोडल्याच जात नाही. त्यामुळे काय करायचं की शक्यतो पाण्याचा वापर करायचाच नाही. जर झालाच तर थोडाफार कमी पाण्याचा वापर करून थोडं बेसन टाकून तुम्ही गोळे बनवू शकता. हे आता आपण कढीची प्रिपरेशन करून घेऊया. कढीसाठी मी इथे 1 लिटर ताक घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने बेसन टाकून ढवळून घेतलेला आहे छान.
कढी करण्यासाठी आपल्याला ताकच वापरायचं आहे, कारण ताकाने कढी छान होते आणि ताजं ताक असेल तर त्याला रात्रभर बाहेर ठेवायचं म्हणजे रूम टेम्परेचरवरती आणि थोडं आंबट राहायला पाहिजे, कारण जी ही डिश आहे कढी गोळे ही थोडे आंबट आणि तिखट अशी चव असते. तर एक मी पातेलं गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कढीसाठी फोडणी तयार करून घेत आहे. म्हणून तेल गरम करून त्याच्यामध्ये मी जिरं मोहरी टाकून घेत आहे. कढईचा वापर इथे नाही करायचा आहे, कारण की कढी उतू जाण्याचा भीती असते, त्यामुळे मी इथे पातेल्यामध्ये करून घेत आहे. तर मिरची, लसूण आणि कढीपत्ता, हिंग टाकून घेतलेला आहे. थोडंसं हळद छान कढी गोळ्याला छान असा पिवळसर कलर येण्यासाठी. छान आपली फोडणी झाली की ताक आपल्याला फोडणी द्यायचं आहे. जसं आपण नॉर्मल कढी करतो तसंच गरम पाण्याचा वापर करायचा आहे. ताकामध्ये थोडं गरम पाणी टाकायचं आहे आणि कढी पातळ करायची आहे, कारण आपल्याला गोळे या कढईमध्ये शिजवायचे आहे, त्यामुळे कढी आपल्याला पातळ करायची आहे. आणि ती तुम्ही बघू शकता मी किती पातळ कढी केलेली आहे, पण जेव्हा ती शिजून तयार होईल तेव्हा ती थोडी घट्ट झालेली असेल. आणि तुम्ही बघू शकता याला आता छान आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे, अजिबात घाई करायची नाही आहे. तुम्हाला जेव्हा कढीला उकळी येईल, चारी साईडनी उकळी येईल तेव्हाच आपल्याला गोळे याच्यामध्ये ॲड करायचे आहे. जर तुम्ही कढीला उकळी न येता गोळे ॲड केले तर तुम्हाला ते आंबट बेसन म्हणून खावं लागेल, गोळे फुटून जाईल आणि ते शिजणारच नाही. त्याच्यामुळे छान असे चारी साईडला कढीला उकळी येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही बघू शकता आता खळखळ उकळी आलेली आहे आणि बघा तुम्ही किती पातळ कढी केलेली आहे, अगदी पाण्यासारखी पातळ केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता इथे छान आपल्याला म्हणजे मंद आचेवर नाही करायचं, थोडं मंद तर मीडियम फ्लेम वर आपल्याला कढी ही गरम करून घ्यायची आहे, छान शिजू द्यायची आहे. आणि अशी छान चारी कडेला उकळी आली की याच्यामध्ये आपल्याला आता एक एक करून जे आपण गोळे तयार करून घेतलेले होते ते गोळे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. हे बघा ही अशी उतू जाते, त्यामुळे मी कढईचा वापर नाही केलेला आहे, मी पातेल्यामध्येच करत आहे. आता बघा मी एक एक करून गोळे याच्यामध्ये सोडत आहे. तर एक टेक्निक अशी आहे, एकावर एक गोळे ॲड नाही करायचे, टाकताना लक्ष ठेवायचं आहे की आपण पहिला गोळा कुठे ठेवला होता तर त्याच्या बाजूलाच दुसरा गोळा आला पाहिजे. एकावर एक चिपकले की थोडासा ते त्रास होईल. आणि गोळे याच्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला चमचा अजिबातच फिरवायचा नाही आहे. जर तुम्ही चमचा फिरवला तर मिक्स ते फुटून जाणार गोळे आणि कढीमध्ये मिक्स होऊन जाणार. त्याच्यामुळे जेव्हा ते शिजणार ना तेव्हा अलगद कढीच्या वरती ते तरंगू लागणार आपले जे गोळे तयार केलेले होते आपण, मग तेव्हा तुम्हाला चमचा फिरवायचा आहे. तोपर्यंत तुम्हाला अजिबातच चमचा फिरवायचा नाही आहे.
तर माझा एकमेव उद्देश असा असतो की आमच्या विदर्भातल्या खूपच जास्त म्हणजे विदर्भाची फक्त भाषाच प्रसिद्ध आहे, लोकांना खाद्यसंस्कृती नाही माहिती आहे तिथली, पण आमची खाद्यसंस्कृतीसुद्धा तितकीच सुंदर आहे. आणि मला माझा एकमेव प्रयत्न हाच असतो की मी तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त विदर्भातल्या भाज्या असो किंवा कुठलेही पदार्थ असो ते तुमच्यापर्यंत पोचवावे आणि तुम्हाला ते जर आवडत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही बघू शकता मी सांगितल्याप्रमाणे जे गोळे आहेत शिजून हलके झाले आणि ते वरती तरंगायला लागलेले आहेत. हळूहळू आपले सगळे जे गोळे आहेत ते वरती तरंगायला लागत आणि आता तुम्ही चमचा फिरवू शकता, याच्यामध्ये बघू शकता किती छान खेळत आहेत गोळे. अजून वरती तरंगल्यानंतर सुद्धा आपल्याला 7 ते 8 मिनिटं मीडियम फ्लेमवरती शिजून घ्यायचे, जेणेकरून कच्चे राहायला नको आणि पोटाला त्रास व्हायला नको. तर आपण अजून छान शिजून घेऊया. कढी गोळे शक्यतो भाकरीबरोबर खाल्ल्या जातात, पण सहसा आजकाल मुलांना भाकर नाही आवडत, तर चपातीबरोबर किंवा छान भाताबरोबर तुम्ही सुद्धा खाऊ शकता. पण आमच्या विदर्भामध्ये जो कच्चे सॅलेड असते त्याला आम्ही घोडाना म्हणतो, तो हिवाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात करतात घरोघरी आणि कढी गोळे खूप प्रसिद्ध आहेत. तर हे शिजून तयार आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आता तुम्हाला लोकांना माहिती नसेल की नेमकं हे खायचे कसे असतात, तर मी कढी गोळे बनवायला शिकवलेले आहेत, तर खायलासुद्धा शिकवते तुम्हाला कसं खायचं असते. तर असे फोडून घ्यायचे, कढीमध्ये बाउलमध्ये कढी घ्यायची आणि गोळे साईडला ठेवायचे आणि चमच्याने असे छान फोडून घ्यायचे आणि कढी मिक्स करून ना थोडी असं पेस्टसारखं किंवा स्लरीसारखं करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती इझिली चमच्याने ब्रेक होत आहे, हार्ड बिलकुल झालेले नाही आहेत गोळे. आणि असं छान मिक्स करायची कढी आणि चपाती घेऊन खायची. तुम्हाला वाटत असेल की असं बरेच लोकं काय करतात, चपाती घेतात आणि गोळे फोडायचा प्रयत्न करतात, तसं नाही करायचं, अशा पद्धतीने खायचं. भाकरसोबत आणि चपातीसोबत अप्रतिम लागते. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.